नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आपण नुकतंच इयत्ता दहावी मराठी मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. प्रकरण आहे आपलं दोन चलातील रेषीय समीकरणे. ठीक आहे, आज आपलं लेक्चर नंबर दोन आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये आलेख पद्धतीनं एक सामायिक समीकरणे कशी सोडवायची किंवा सरावसंच एक पॉईंट दोन जो आहे तो पूर्ण या ठिकाणी आपण सोडवणार आहे. जर तुम्हाला या आधीचं म्हणजे लेक्चर नंबर एक बघायचं असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे आणि जर तुम्ही सेमी किंवा इंग्लिश मीडियमची मुलं असाल तर त्याचेही व्हिडिओ आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, आज आपण सरावसंच एक पॉईंट दोन या ठिकाणी बघणार आहोत. पहिला प्रश्न काय दिलेला आहे बघा, तर खालील एक सामायिक समीकरण आलेखाने सोडवून सारणी पूर्ण करा. ठीक आहे, आलेखाने सोडवायचं म्हणजे काय, तर त्यासाठी ह्या ज्या सारण्या आहेत त्या तुम्हाला पहिल्यांदा काढता याव्या लागणार आहेत आणि त्या जर सारणी आहेत त्या काढता आल्या तरच तुम्ही आलेख काढू शकता. ठीक आहे, आणि ते समीकरणे सोडवू शकता. इथं तुम्हाला दोन सारण्या दिलेल्या आहेत आणि त्या दोन्ही सारण्या तुम्हाला या ठिकाणी पूर्ण करायच्या आहेत. एक सोपी आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या सारणीमध्ये बऱ्यापैकी उत्तरं दिलेली आहेत. आता ती कशी ते आपण बघूया. आता बघा, पहिला म्हणजेच एक्स अधिक वाय बरोबर तीन हे पहिलं समीकरण आहे, बरोबर आहे. आता सारणी पूर्ण करायची झाली तर एक्स ची किंमत या ठिकाणी तीन दिलेली आहे. ठीक आहे, आता दुसरी लाईन बघितली तर या ठिकाणी वाय ची किंमत आपल्याला काढायची आहे, म्हणजे ही उभी लाईन आहे किंवा उभी ओळ आहे त्या पद्धतीने आपल्याला सोडवत जायचंय. तर इथं काय असतं बघा, ज्या वेळेला तुम्ही इथं एक्स ची किंमत तीन टाकली, वाय ची किंमत जर काढली तर या ठिकाणी बघा वाय बरोबर तीन वजा तीन, म्हणजे हे अधिक तीन होते, इकडे गेल्यानंतर वजा झाले, म्हणजेच वाय ची किंमत किती आली आपली, शून्य आली, बरोबर आहे. आता एक निरीक्षण केलं तर या ठिकाणी बघा तीन कॉमा शून्य दिलेलं आहे आणि इथं बघा एक्स आणि वाय, म्हणजे पहिली जी किंमत असती ती एक्स ची असती आणि दुसरी किंमत असती ती काय असती, वाय ची असती. म्हणजेच हे आपल्याला न सोडवता सुद्धा आपण काय करू शकतो तर या सारणीमध्ये किंमत काढू शकतो. म्हणजेच काय असणार आहे, ह्या वाय ची किंमत या ठिकाणी काय असणार आहे, शून्य असणार आहे, बरोबर आहे. आता दुसरं दुसऱ्यामध्ये आपल्याला एक्स चा कॉलम पण रिकामा दिलेला आहे आणि इथं एक्स कॉमा वाय आहे ते सुद्धा काय दिलेलं आहे, रिकामा दिलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजेच बघा एक्स अधिक वाय बरोबर तीन आहे, वाय बरोबर पाच घेतले तर काय होणार आहे इथं, एक्स अधिक पाच बरोबर तीन, म्हणून एक्स बरोबर तीन वजा पाच, का तर हे अधिक होते तिकडे गेल्यानंतर वजा झाले, म्हणून एक्स बरोबर तीनातनं पाच गेले, किती राहिले, दोन राहिले. मोठ्या संख्येचं चिन्ह. मी कालच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं, हे जे प्रकरण आहे त्यासाठी तुम्हाला चिन्हांचे नियम येणं गरजेचं आहे आणि ते जर तुम्हाला जमत नसतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, त्याच पद्धतीने इथं बघा एक्स ची किंमत किती आली, वजा दोन आली आणि इथं जेव्हा किमती लिहितो त्यावेळेला पहिल्यांदा एक्स ची किंमत लिहायची असती, म्हणून वजा दोन आणि वाय ची किंमत किती आहे, पाच आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं इथं बघा वाय ची किंमत आपल्याला दिलेली आहे, एक्स ची किंमत या ठिकाणी काढायची आहे आणि ऑलरेडी एक्स ची किंमत इथं दिलेली आहे, काढायची काही गरज नाहीये, त्यामुळे इथं किंमत असणार आहे आपली शून्य. ठीक आहे, आता बघा आता पुढच्या गणितामध्ये बघा एक्स ची सुद्धा किंमत दिलेली नाही किंवा एक्स वाय ची पण दिलेली नाही. समीकरण आहे आपलं एक्स वजा वाय बरोबर चार, म्हणून वाय बरोबर शून्य. आता इथं बघा एक्स वजा वाय बरोबर चार होते, वाय ची किंमत किती आहे शून्य बरोबर चार, म्हणजे एक्स बरोबर किती आले आपले चार आले, बरोबर, म्हणजे इथं चार आले. इथं लिहिताना आधी एक्स ची किंमत लिहितो आणि नंतर काय लिहितो, वाय ची किंमत लिहितो. ठीक आहे, सेकंड दुसऱ्या गणितात बघा एक्स ची किंमत आपल्याला दिलेली आहे, एक्स बरोबर वजा एक दिलेला आहे. आता आपल्याला काढायचं काय आहे, वाय चं काढायचंय, म्हणजे आपण काय करणार आहे, एक्स ची किंमत टाकणार आहे, म्हणजे एक्स वजा वाय बरोबर चार, म्हणून वजा एक वजा वाय बरोबर चार. आता हे वजा वाय होतं तिकडे गेल्यावर काय होईल, अधिक होतील आणि हे अधिक चार होते इकडे आल्यावर काय होईल, वजा चार होतील, म्हणून वजा एक वजा चार बरोबर वाय, म्हणून वाय बरोबर वजा वजा अधिक आणि चिन्ह वजा असतं म्हणून या ठिकाणी आले वजा पाच. ठीक आहे, म्हणजे इथं आले वजा पाच, किंमत आली वजा एक वजा पाच आणि हा जो कॉलम आहे किंवा उभी जी स्तंभ आहे तो दिलेला आहे पूर्ण, त्यामुळे तिथे लिहायची काही गरज नाही. आता जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडे. प्रश्न दुसरा आहे, काय दिलेलं आहे बघा, खालील एक सामायिक समीकरणे आलेखाने सोडवा. म्हणजे आपल्याला काय दिलेले आहेत, समीकरण दिलेले आहेत आणि आपल्याला काय करायचं तर आलेख पद्धतीने या ठिकाणी काय करायचंय, समीकरण सोडवून घ्यायचे. ठीक आहे, त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल तर पहिला तक्ता करून घ्यावा लागेल, जसं की मगाशी आपण केला होता. आता पहिलं समीकरण काय होतं आपलं, तर एक्स अधिक वाय बरोबर सहा हे समीकरण होतं. मग त्यासाठी आपण काय घेतला, एक तक्ता करून घेतला आणि आपल्याला काय लागतं बघा, तर कमीत कमी तीन किमती या ठिकाणी लागतात. पहिला जी ओळ असते, आडवी लाईन असती, त्यात एक्स लिहायचं असतं, दुसऱ्या ह्याच्यात वाय आणि तिसऱ्यामध्ये एक्स कॉमा वाय लिहायचं असतं, बरोबर आहे. आता असे आपल्याला किती रखाने करायला लागणार आहेत बघा, तीन, एक दोन तीन, कमीत कमी तीन करायचे असतात, जास्तीत जास्त तुम्ही कितीही केला तरी चालेल. ठीक आहे, नंतरचा होता आपली समीकरण आहे नंतरचं एक्स वजा वाय बरोबर चार. आता ह्याचा जो रखाना येणार आहे तो बघा काय येणार आहे. ऍक्च्युली हे आपण सोडवूनच लिहायचं असतं, पण आपल्याला बोर्डवरती जागा कमी पडेल म्हणून आपण या साईडला सोडवत आहोत. ठीक आहे, या ठिकाणी पहिला असणार आहे एक्सचा, दुसरा वायचा आणि इथं असणार आहे एक्स कॉमा वाय. ठीक आहे, आणि हे आपले रखाने. ठीक आहे, आता बघा पहिलं जे समीकरण घेतलं एक्स अधिक वाय बरोबर सहा, यात पण एक सोपी पद्धत आहे. एक तर आपल्याला काय करायचं तर एक्स किंवा वाय ची किंमत काढायची असते, किंवा जर समजा तुम्ही एक्स ची किंमत ठेवत असाल तर वाय ची किंमत काढत असताय, बरोबर आहे. म्हणजेच इथं काय झाले, हे वाय असेच राहिले, वाय बरोबर सहा, हे एक्स काय झाले इकडे गेल्यानंतर वजा एक्स झाले, बरोबर. म्हणून पहिली किंमत काढताना इथं बघा तर एक्स बरोबर एक ठेवू. आता एक्स बरोबर एक जर ठेवलं तर वाय बरोबर काय असणार आहे इथं सहा वजा एक, म्हणून वाय बरोबर किती आले आपले पाच. ठीक आहे, म्हणजे जर समजा एक्स ची किंमत आपण एक ठेवली तर वाय ची किंमत किती आली आपली पाच, म्हणून एक कॉमा पाच. ठीक आहे, दुसरी किंमत एक्स बरोबर दोन ठेवले तर वाय बरोबर काय असणार आहे आपलं तर सहा वजा दोन, म्हणून वाय बरोबर किती आले आपले चार. म्हणून बघा दोन ठेवले तर चार आले, म्हणून दोन कॉमा चार आले, बरोबर. तिसरी किंमत म्हणजेच इथं बघा एक्स बरोबर काय आले इथं एक्स बरोबर तीन ठेवले तर वाय बरोबर काय असणार आहे सहा वजा तीन, म्हणजेच वाय बरोबर किती आले आपले सात न तीन गेले तीन राहिले. म्हणून इथं काय असणार आहे आपले एक्स ची किंमत ज्या वेळेला तीन ठेवली त्यावेळेला वाय ची किंमत किती आली तीन, म्हणून तीन कॉमा तीन आली, बरोबर आहे. आता दुसरं समीकरण, कुठलं समीकरण आहे आपलं तर एक्स वजा वाय बरोबर चार. मी मगाशी केलं होतं त्या पद्धतीने हे वाय तिकडे घेतले आणि चार इकडे घेतले तर काय होणार आहे, हे अधिक चार होते इकडे आल्यावर वजा चार होतील आणि हे वजा वाय होते तिकडे गेल्यानंतर अधिक वाय होतील, म्हणजेच वाय बरोबर काय असणार इथं एक्स वजा चार असणार आहे. किंवा हे जर तुम्हाला नसेल समजलं तर या ठिकाणी बघा हे एक्स इथंच राहिले, हे वजा चार आणि हे वाय इकडे गेल्यानंतर काय झाले धन झाले, म्हणून काय लिहिलं वाय बरोबर एक्स वजा चार, बरोबर. म्हणून पहिली किंमत ठेवली आपण एक्स बरोबर, आता किती ठेवावं लागेल आपल्याला, जर समजा एक ठेवले तर वाय बरोबर काय असणार आहे एक वजा चार, म्हणून वाय बरोबर वजा तीन आले, कारण अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह. काय केलं बघा एक्स ची किंमत एक ठेवली त्यावेळेला वाय ची किंमत वजा तीन आली. त्याच पद्धतीनं आता दुसरी किंमत ठेवूया आपण, म्हणून खाली लिहिताना आपण काय लिहिणार आहे आधी एक्स ची किंमत नंतर वाय ची किंमत. दुसरी किंमत ठेवली एक्स बरोबर दोन. आता एक दोन आणि तीनच ठेवायचं का, तर असा काही नियम नाहीये, तुम्हाला ज्या हव्या आहेत त्या संख्या त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. ठीक आहे, म्हणून वाय बरोबर दोन वजा चार, म्हणून वाय बरोबर वजा दोन आले. म्हणजे ज्यावेळेला दोन ठेवले त्यावेळेला वजा दोन आले, म्हणून दोन कॉमा वजा दोन. आता तिसरं या ठिकाणी बघा एक्स बरोबर तीन घेतले तर या ठिकाणी काय असणार आहे आपले, तर वाय बरोबर तीन वजा चार, म्हणून वाय बरोबर चारातनं तीन गेले एक राहिले, मोठ्या संख्येला वजा चिन्ह होतं म्हणून वजा आले, म्हणून तीन वजा एक, आता येताना काही तीन वजा एक येणार आहे. ठीक आहे, हा झाले आपले रखाने पूर्ण. ठीक आहे, आता याच्यावरूनच आपल्याला काय करायचं आहे तर आलेख काढायचा आहे आणि मग आपल्याला काय करायचं तर एक सामायिक समीकरणाची जी उकल आहे ती आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. आता बघा आपण काय घेतलेले आहे, आलेखाच्या रेषा मांडून घेतलेल्या आहेत. जी आडवी लाईन असती त्याला एक्स अक्ष असं म्हणतो आपण, जी उभी लाईन असती त्याला आपण काय म्हणतो, वाय अक्ष म्हणतो. हे मी आता बोर्डवरती केलेलं आहे, पण तुम्ही हे ग्राफ पेपरवरती म्हणजे आलेख कागदावरती काढायचा आहे आलेख. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा एक सेमी बरोबर काय घ्यायचं आपल्याला तर एक एकक घ्यायचं आहे. ठीक आहे, आता आता पहिल्यांदा काय करायचं बघा, पहिल्या ज्या समीकरणातल्या ज्या किमती आहेत त्या आपल्याला पहिल्यांदा घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा एक्स बरोबर किती आहे, एक आहे, आणि वाय बरोबर किती आहे, पाच आहे. म्हणजेच पहिल्यांदा एक्स अक्षावरचा जी संख्या आहे ती बघायची. पहिली संख्या काय आहे एक, आणि वाय अक्षावरची संख्या काय आहे पाच. म्हणून इथं बघा एक वरून गेलं इथं पाच, म्हणजे हा एक डॉट आला. ठीक आहे, नेक्स्ट दोन चार दोन चार म्हणजेच एक्स अक्षाचा दोन आणि वाय अक्षाचा चार, म्हणजेच कुठं आले बघा या ठिकाणी येणार आहे. ठीक आहे, आणि तिसरा आहे आपलं तीन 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 तीन, म्हणजेच कुठे येणार आहे आपलं तीन आणि तीन, म्हणजे या ठिकाणी येणार आहे. ठीक आहे, म्हणजेच ही लाईन काढताना आपण काय करणार आहे बघा, ह्या तिन्ही बिंदूतून जी जाणारी लाईन आहे ती या ठिकाणी आपण काढलेली आहे. ठीक आहे, आता हे जे समीकरण होतं ते समीकरण कुठलं होतं आपलं, ते समीकरण लिहून घ्या. एक्स अधिक वाय बरोबर सहा, त्या लाईनवरती ते समीकरण लिहून घ्यायचं. ठीक आहे, आता दुसरं समीकरण या ठिकाणी बघा एक वजा तीन, एक म्हणजे परत एक्स अक्षाचा तीन वजा तीन म्हणजे वाय अक्षाचा, इथं बिंदू आला पहिला. दुसरा बघा दोन वजा दोन म्हणजेच कुठे येणार आहे दोन वजा दोन या ठिकाणी येणार आहे. ठीक आहे, आणि तिसरा आहे आपला तीन वजा एक, तीन आणि वजा एक, हे तीन आणि हे वजा एक. आता या तीन बिंदूतून जाणारी जी लाईन आहे ती लाईन आपल्याला या ठिकाणी काढायची. आता लाईन मारली तर लाईन कुठून जाणार आहे बघा आपली इथं ठीक आहे, ही अशी लाईन गेली तर आता बिंदू कुठले येतात ते आपल्याला बघायचंय. तर इथं बघा हे पाच आहे आणि इकडे येणारा किती आहे, हा एक आहे. आता इथं ग्राफ काढल्यामुळे इथं थोडंसं बोर्डवरती काढल्यामुळे लाईन वरती खाली झालेल्या आहेत, म्हणून इथला जो बिंदू असणार आहे किंवा ह्या लाईनीचं हे नाव लिहा, पहिला काय दिलेलं आहे आपल्याला, तर एक्स वजा वाय बरोबर चार दिलेला आहे. ज्या बिंदूत दोन्ही लाईन एकमेकांना छेदतात तो म्हणजेच आपली काय असणार आहे, या समीकरणाची उकल असणार आहे. आता एक्स अक्षावर काय आहे पाच आणि इकडे किती आहे एक आहे, म्हणजे ती काय झाली आपली समीकरणाची उकल झालेली आहे. म्हणून समीकरणाची उकल बरोबर काय असणार आहे, पाच वजा एक असणार आहे. ठीक आहे, आता आपण आताच पहिला प्रश्न सोडवून दिलेला आहे, दुसऱ्यातला पहिला. आता आपण काय करणार आहे, दुसऱ्यातला चौथा प्रश्न बघणार आहे, थोडासा वेगळा आहे. ठीक आहे, आणि बाकी जे राहिलेले प्रश्न आहेत ते तुम्ही सोडवायचे आहेत आणि जर तुम्हाला ते नाही जमले तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, आपण नेक्स्ट व्हिडिओ जो बनवणार आहे त्याच्यावरती बनवूया. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा पहिलं समीकरण जे आहे ते काय आहे आपलं, तीन एक्स वजा वाय बरोबर दोन आहे, बरोबर आहे. म्हणून त्याचा पहिल्यांदा आपल्याला काय करायचं इथं तक्ता काढून घेऊया, जेणेकरून आपल्याला आलेख काढायला बरं पडेल. ठीक आहे, इथं बघा एक्स वाय इथं असणार आहे एक्स वाय, कमीत कमी तीन संख्या म्हणजे तीन जे उभे स्तंभ आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहिजे आहेत. ओके, दुसरं समीकरण आहे आपलं दोन एक्स वजा वाय बरोबर तीन, म्हणून इथं सुद्धा आपल्याला काय करायचंय, तोच तक्ता काढून घ्यायचा आहे. या ठिकाणी एक्स, या ठिकाणी वाय, या ठिकाणी एक्स कॉमा वाय, एक दोन आणि तीन. ठीक आहे, आता बघा समीकरण सोडवायचे आहेत आपल्याला. तर आता पहिलं जे समीकरण आहे काय आहे आपलं, तीन एक्स वजा वाय बरोबर दोन होते. ठीक आहे, आता आपण काय करतो, शक्यतो एक्सच्या किमती टाकतो, म्हणून वाय ची किंमत आपल्याला काय करायला लागती, काढावी लागती. म्हणून बघा हे वाय इकडे गेले, हे दोन इकडे आले, म्हणजेच काय होणार आहे वाय बरोबर तीन एक्स वजा दोन, फक्त बाजू आपण काय घेतल्या पलटून घेतल्या. म्हणून एक्स बरोबर एक जर ठेवलं तर वाय बरोबर काय असणार आहे तीन गुणिले एक वजा दोन, तीन एके तीन वजा दोन, म्हणून वाय बरोबर काय येणार आहे आपले एक येणार आहे. एक्स ची किंमत एक ठेवली, वाय ची किंमत एक आली. ठीक आहे, त्याच पद्धतीनं एक्स बरोबर दोन घेतले तर वाय बरोबर काय असणार आहे तीन गुणिले दोन वजा दोन. ठीक आहे, म्हणून तीन दोन्ही सहा वजा दोन म्हणजे या ठिकाणी वाय ची किंमत किती आलेली आहे चार आलेली आहे. म्हणून इथं आले दोन, इथं आले चार, दोन कॉमा चार. ठीक आहे. तिसरी व्हॅल्यू एक्स बरोबर काय वजा एक ठेवून बघूया तर काय होईल बघा इथं वाय बरोबर काय असणार आहे तीन गुणिले वजा एक वजा दोन, तीन एके तीन वजा दोन म्हणजेच किती आले वजा पाच आले. म्हणजे इथं किती ठेवले आपण वजा एक ठेवले, त्यावेळेला किती आले वजा पाच आले, म्हणजेच वजा एक वजा पाच आले. ठीक आहे. त्याच पद्धतीने हे समीकरण सुद्धा सोडवून घेऊया. तर इथं बघा दोन एक्स वजा वाय बरोबर किती होते आपले तीन होते. परत एकदा हे वाय इकडे गेले तीन इकडे आले, म्हणजेच काय झाले आपले वाय बरोबर दोन एक्स वजा तीन आले. ठीक आहे. किमती टाका एक्सची, एक्स बरोबर एक ठेवू म्हणजेच वाय बरोबर दोन गुणिले एक वजा तीन बेके बे वजा तीन म्हणजेच किती आले वजा एक आले. ठीक आहे. काय ठेवली एक्सची किंमत एक ठेवली, त्यावेळेला वायची किंमत काय आली वजा एक आली, म्हणून इथं आले एक वजा एक. ठीक आहे. त्याच पद्धतीनं एक्स बरोबर दोन ठेवले तर वाय बरोबर येताना दोन गुणिले दोन वजा तीन बे दोन्ही चार वजा तीन, चारातून तीन गेले एक राहिले, म्हणजे वायची किंमत किती आलेली आहे या ठिकाणी एक आलेली आहे. काय ठेवली एक्सची किंमत दोन ठेवली, वायची किंमत एक आली, दोन एक. अजून एखादी किंमत ठेवा, एक्स बरोबर तीन ठेवले तर वाय बरोबर दोन गुणिले तीन वजा तीन, तीन दोन्ही सहा, सहा वजा तीन, तीन आणि तीन सहा, म्हणून इथं आले तीन, वाय बरोबर तीन, म्हणून इथं आले तीन, इथं आले तीन, इथं तीन कॉमा तीन. आता हे दोन्ही टेबल जे आहेत त्याचा वापर करून आपल्याला काय करायचंय तर आलेख काढायचा आहे. आता आलेखामध्ये बघा हा एक्स अक्ष आहे, हा वाय अक्ष आहे, स्केल पण लिहिलेलं आहे आपण एक सेमी बरोबर एक एकक दिलेलं आहे, बरोबर आहे. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे एक्स अक्ष आणि वाय अक्ष म्हणजेच बघा एक्स अक्षावरती एक आहे, वाय अक्षावर सुद्धा एक आहे, म्हणजेच पहिला येणारा बिंदू कुठं असणार आहे तर या ठिकाणी असणार आहे एक्स अक्षावर वाय अक्षावर. ठीक आहे. दुसरा आहे दोन चार, म्हणजेच कुठं आला बघा दोन आणि चार या ठिकाणी येणार आहे. ठीक आहे. तिसरा आहे आपला वजा एक वजा पाच, वजा एक आणि वजा पाच म्हणजे कुठं येणार आहे बघा या ठिकाणी येणार आहे. ठीक आहे. म्हणजे हा एक्स अक्ष आणि हा वाय अक्ष. आता आपल्याला काय करायचंय यातून जाणारी लाईन या ठिकाणी आपल्याला काय करायचे काढायची आहे. अशी ही लाईन आपण या ठिकाणी काढलेली आहे. ठीक आहे. आता बघा आता हे समीकरण कोणतं होतं आपलं, ते समीकरण लिहून घ्या. काय होतं तीन एक्स वजा वाय बरोबर दोन, हे पहिलं समीकरण होतं, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचंय दुसऱ्या समीकरणावरून या ठिकाणी काढायचंय. आता या ठिकाणी बघा एक वजा एक म्हणजे कुठे येणार आहे बिंदू या ठिकाणी येणार आहे. दुसरा आहे आपला दोन एक, दोन एक म्हणजे या ठिकाणी बिंदू येणार आहे.
कारण इथला दोन आणि वाय अक्षाचा एक. तीन तीन म्हणजेच कुठे येईल बघा बिंदू, तीन आणि तीन म्हणजे या ठिकाणी येणार आहे. आता या दोन्ही बिंदूतून म्हणजे या तिन्ही बिंदूतून जाणारी ह्या समीकरणाची रेषा आपल्याला या ठिकाणी काढायची आहे. आता ही रेषा बघा या ठिकाणी अशा पद्धतीनं या ठिकाणी येणार आहे. म्हणजेच बिंदू आला आपला या ठिकाणी, एक्स अक्षाचा काय आहे वजा एक आणि वाय अक्षाचा काय आहे वजा पाच, म्हणून समीकरणाची उकल ही काय असणार आहे या ठिकाणी वजा एक वजा पाच असणार आहे. आता राहिलेले एक्झाम्पल जे आहेत, उदाहरणं आहेत, ते तुम्ही सोडवायचे आहेत आणि जर तुम्हाला ती सुटली नाहीत तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ते उदाहरणं सोडवून देऊया. तोवर धन्यवाद.